माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो हो आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो.
भारतीय जनता पार्टीच्या महिला सदस्या तथा ऍडव्होकेट संध्या सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली क्रीडा मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक नवरात्री उत्सवाचे प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही आयोजन करण्यात आले होते. या नवरात्री उत्सवामध्ये धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गरबा रसिकांसाठी रास दांडियाचे देखील आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये बहुसंख्य नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी गरबामध्ये सहभाग घेतलेला ग्रुप सदस्यांचा, उत्तम वेशभूषा असणाऱ्या महिला आणि पुरुष वर्गाचा तसेच लहान मुलांचा सन्मान करत त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच यावेळी आर एस एस च्या माध्यमातून दसरा निमित्त संचलन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी संध्या सावंत यांच्या ऐरोली क्रीडा मंडळाच्या माध्यमातून वृष्टी करत आर एस एस च्या जवानांचे स्वागत करण्यात आले. तर दसऱ्याच्या दिवशी अंबे माताला अखेरचा निरोप देत असताना सर्व भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने आरती केली. तसेच देवीच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी होत ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत आनंदाने नाचण्याचा आनंद घेतला. तसेच प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही रावणाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे ऍडव्होकेट संध्या सावंत यांच्या आणि त्यांच्या इतर सदस्यांच्या हस्ते रावणाचे दहन करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी ऐरोली क्रीडा मंडळाचे पदाधिकारी शरद सावंत, शांताराम सावंत, नाना जांभळे, गणेश वामन नाईक, प्रभाकर सावंत, राजाराम गावडे, पृथ्वीराज चव्हाण, विजय सावंत, गोविंद सावंत, सायली सावंत, गीता जांभळे, निर्मला सपकाळ, भाग्यश्री भावे, प्रीती सावंत, ऍडव्होकेट नम्रता जगताप यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मागील एकोणतीस वर्षापासून ऐरोली क्रीडा मंडळातर्फे नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं. आमचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कैलासवासी पप्पू सावंत यांच्या सौजन्याने हा नवरात्र उत्सव एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरू झाला आहे. तो आजतागायत चालू आहे. त्यांची परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. आता एकोणतीस वर्ष झालेली आहेत. तसेच आम्हाला विशेष मार्गदर्शन आणि सहकार्य हे आमचे आदरणीय वनमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय श्री गणेशजी नाईक साहेब यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तसेच माजी खासदार संजीवजी नाईक साहेब, प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब, महापौर सागर नाईक साहेब यांचंही सहकार्य कायम आम्हाला लाभतं. तसे इथे मंडळामध्ये आपण पाहिलं तर ऐरोली क्रीडा मंडळ याची स्थापना जुनी असून ही परंपरा आहे. विशेष कार्यक्रम घेतले जातात ह्या मंडळातर्फे आणि नवरात्र उत्सव हा खास मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आज ह्या वेळेला अकरा दिवस होते. अकरा दिवस पाहिलं आपण रोज वेगवेगळे कार्यक्रम, मंगळागौर ठेवलं होतं, होम मिनिस्टर ठेवला होता, त्याला पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसंच इथे रोज दुपारी साडेतीन ते साडेपाच पर्यंत स्वाद स्वामी समर्थ दुर्गा सप्तशती पाठ म्हटला जातो. हे ही परंपरा ही अखंडित आहे, चालू आहे कायमस्वरूपी. तसंच रोज महिला सकाळी येऊन त्याच कलरच्या साड्या नेसून आरती वगैरे करतात. दुपारचा कार्यक्रम असे भरगोच दिवसभर कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत दांडिया असतो. दोन दिवस दहा बारा वाजेपर्यंत होता आणि रोज विविध बक्षिसं, महिलांना साड्या आणि मुलींना वगैरे ड्रेसेस, असा छान कार्यक्रम बक्षी बक्षिसाचा इथे होतो. आणि ह्या आपल्या आजूबाजूच्या सेक्टर पाचच्या, चारच्या, सहा सातच्या अशा महिला आणि सगळे भा भाविक इथे येतात आणि जल्लोषाने हा साजरा होतो. आज आपण पाहिलं तर संध्याकाळी इथे आर एस एस तर्फे पथसंचलन करण्यात आलं आणि पूजा अर्चा करण्यात आली, त्याचाही लाभ घेतला. तसंच आम्ही इथे रोज बाकी पण कार्यक्रम चालूच असतात, आरती वगैरे चालू असते. आणि एक महिलांना खूप एक म्हणजे आपण म्हणतो ना की महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सुद्धा हा एक व्यासपीठ निर्माण करून दिलेला आहे. त्या अनुषंगाने मंगळागौरीमध्ये पार्टिसिपेट केलेल्या सर्व भगिनींना आम्ही सर्टिफिकेट्स दिलं ऐरोली क्रीडा मंडळातर्फे. हे त्यांच्यासाठी, सगळ्या महिलांसाठी हे ओपन होतं, खुलं होतं. त्यामुळे महिला भगिनी एकत्र येऊन आनंदाने हा सण साजरा करतात. असा नवरात्रीचा एक नवदुर्गेचा अवतार असा महिला आहेत आणि त्याचा पुरेपूर लाभ इथे महिलांनी घेतलेला आहे. अशा प्रकारचे झालं. आणि आज ही असत्तेवर सत्तेचा विजय असा हा रावणाचा दहन, पंचवीस फुटी रावणाचा दहन आता झालेला आहे. म्हणजे आज विजयादशमीच्या निमित्ताने आणि दसऱ्याच्या दिवशी आपण एक संदेश देऊ इच्छितो. रावणासारखे जे लोक असतात आणि जे खूप क्रूर असतात त्याचा वध हा हो नक्कीच आहे. म्हणून हा सत्य असत्तेवर सत्तेचा विजय झालेला आहे. अशा प्रकारचा हा दहा दिवसाचा कार्यक्रम एक चांगल्या प्रकारे आयोजन करून पार पाडलेला आहे.
मी सर्वांचे, आमच्या क्रीडा मंडळाचे, ऐरोली क्रीडा मंडळाचे सर्व माझ्या भगिनी आणि आमचे सर्व कार्यकर्ते यांचा मी इथे आभार मानते आणि हा कार्यक्रम संपला आहे असा आताच आपण घोषित केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.